नमस्कार, आज आपण शेंगदाण्याची खमंग झणझणीत अशी चटणी बनवणार आहोत. इथे बघा, पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत, निवडून घ्यायचे शेंगदाणे. आणि ह्या सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहे मी. सुक्या म्हणजे ज्या आपण हिरव्या मिरच्या आणतो त्यामधल्याच काही ह्या अशा पिकलेल्या मिरच्या आहेत त्या घेतल्या. याऐवजी तुम्ही सुक्या मिरच्या असतील त्यासुद्धा घेऊ शकता, कारण त्याने खूप छान चव येते चटणीला. लसूण घेतला आहे भरपूर असा, आणि तुम्ही इथे पाहू शकता मी निवडून कसा घेतला आहे. ह्याचे पूर्ण असे टरफल काढले नाही, तर हा लसूण लागेल आणि मीठ लागेल. आता या पॅनमध्ये आपण हे जे शेंगदाणे घेतले आहे ते भाजून घेणार आहोत. आणि शेंगदाणे नेहमी मध्यम आचेवर छान असे खमंग होईपर्यंत भाजायचे आहेत. त्याने सुद्धा चटणीची चव खूप छान लागते. आपण जर फुल गॅसवर नुसतेच असे काळे होऊ दिले शेंगदाणे तर त्याची चव चांगली लागणार नाही. आता हे शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर एक 2-3 मिनटं झाली आहेत आणि शेंगदाणे सुद्धा मस्त खमंग असे भाजून तयार झाले आहेत. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. आता या पॅनमध्येच आपण ह्या लाल मिरच्या घेतल्या आहेत त्या भाजून घेणार आहोत. इथे मी 9 ते 10 लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि ह्या खूप अशा तिखटवाल्या मिरच्या आहेत बघा. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार घेऊ शकता. आता हे तेल न टाकता फक्त आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. भाजून यासाठी घ्यायच्या कारण ह्या आपण हिरव्या मिरच्यामधल्या ताज्या फ्रेश म्हणजे लाल मिरच्या घेतल्या आहेत ना, तर त्या जास्त दिवस टिकाव, चटणी खराब होऊ नये म्हणून भाजून घ्यायच्या आहेत. मी लाल सुक्या मिरचीची होता होस्तोवर चटणी बनवत असते, पण आज ना लाल मिरच्या संपल्या आहेत माझ्याकडच्या, म्हणून मग लाल मिरची पावडरऐवजी ह्या ताज्या मिरच्या घेतल्या आहे मी. आणि खूप छान लागते ह्याची चटणी, तुम्ही नक्की करून बघा. एकदम तोंडाला चव आणणारी अशी ही चटणी आहे. आता ह्या मिरच्या थोड्याशा भाजून घेऊ आपण.
तर हे पहा, मिरच्यासुद्धा भाजून तयार झाल्या आहेत. आता गॅस बंद करणार आहे आणि हे जे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आहे ते या मिक्सरच्या जारमध्ये टाकणार आहे मी. ह्याचे टरफल न काढता वाटून घेणार आहे. बघा, अगदी थोडंसं फिरवून घेणार आहे मी. आता हे असं फिरवून घेतल्याच्या नंतर ह्या मिरच्या ज्या आपण भाजून घेतल्या आहेत त्यासुद्धा यामध्ये टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे एकदा फिरवून घेणार आहे. ही चटणी आपल्याला खूप बारीक नाही करायची, फक्त अगदी थोडा वेळ फिरवायचा आहे बघा मिक्सरवरती. आता ह्या काही मिरच्या वाटल्या गेल्या आहेत आणि काही तशाच आहेत. आता हा जो निवडलेला लसूण आहे तो टाकायचा. लसूण मी इथे 2 ते 3 गाठे असे घेतलेले आहेत, कारण भरपूर लसूण घ्यायचा, त्यामुळेच या चटणीला खूप छान चव येते. आता हे पुन्हा एकदा फिरवून घेते मी. तर आपण ही चटणी वाटून घेतली आहे छान प्रकारे. इथे तुम्ही पाहू शकता, हे अशी शेंगदाणे आणि लसूण लाल मिरच्याची चटणी तयार झाली आहे. ती आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. आपण लाल मिरच्या ज्या ताज्या घेतल्या होत्या त्यामुळे थोडीशी अशी ही मोकळी मोकळी नसल वाटत, पण खूप छान चविष्ट लागते. नक्की करून बघा. आणि हो, ही शेंगदाण्याची आणि लसणाची चटणी आवडली तर नक्की कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि हो, अजून नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा चमचमीत रेसिपीसह.